नमस्कार मी सलोनी खिंडारी एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत राष्ट्रवादीत अल्पसंख्याक समाजाला समान संधी देऊन त्यांचे प्रश्न सोडविण्याचे कार्य सुरू आमदार संग्राम जगताप राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची नवीन कार्यकारिणी जाहीर राष्ट्रवादी पक्षात अल्पसंख्याक समाजाला समान संधी देऊन त्यांचे प्रश्न सोडविण्याचे कार्य सुरू आहे युवकांना सन्मानासह काम करण्याची संधी मिळत असल्याने मोठ्या प्रमाणात अल्पसंख्याक समाज जो पक्षाशी जोडला गेलाय राष्ट्रवादी अल्पसंख्यांकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार यांचे माणूसकीय आणि सामाजिक भावनेने कार्य सुरू असून त्यांच्या पाठपुराव्याने अल्पसंख्याक बहुल नागरिक क्षेत्र विकासासाठी पाच कोटी रुपयांचा निधी उपलब्ध झाला असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाची नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली यावेळी आमदार संग्राम जगता बोलत होते या प्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्राध्यापक माणिक विधाते राष्ट्रवादी अल्पसंख्यांकचे शहर जिल्हाध्यक्ष साहेबान जागीरदार सामाजिक न्याय विभागाचे सुरेश बनसोडे राष्ट्रवादी विद्यार्थी सेलचे वैभव ढाकणे राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अमित खामकर कार्याध्यक्ष अभिजीत खोसे राष्ट्रवादी युवकचे सागर गुंजाळ

अत्यंत चांगल्या प्रकारे एक चांगलं संघटन उभा करून त्या संघटनेला चांगली दिशा देणार आणि लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत माणूसांच्या दृष्टीपासून काम केलं पाहिजे हा त्यांचा खर्च होऊ शकतो कारण अनेक उदाहरणं आज कोविड काळामध्ये ज्या वेळेला एक रात्रीच्या वेळेला आधी एक ऑक्सिजनचा एक टँकर हा निवाड दारामध्ये बंद पडला तर त्याला टँकर तिथपर्यंत सिविलपर्यंत पोहोचला पाहिजे आमचे काही शेवटच्या घटकापर्यंत खरं तर तुम्ही ऑक्सिजन पोहोचलेलं होतं तर म्हणून हा जर टँकर उद्धव पोहोचला नाही तर तुमचा अनेक लोकांचा शेकडो लोकांचा खर्चा काही वेगळी दुर्गी घटना घडली असते आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये टँकर कसा पोचल रात्री धावून जाणारा व्यक्ती पहिला हा त्याच्यामध्ये करताना साहेबानग्राचा रुपानं होता तर त्यानंतर अनेक लोक जे पोहोचले त्यांनी टँकर सविलपर्यंत मिळून पोहोचाला आणि ती दुर्घटना टळली तर म्हणून असं सातत्याने सर्वसामान्य लोकांकरता सरकार व्यक्ती म्हणून साहेबांबाई वेगळी ओळख समाजामध्ये वेगवेगळ्या स्तरातील लोक आज त्या ठिकाणी पाहत असतात म्हणून आज देखील त्याच्या माध्यमातून अनेक लोक देखील जोडलेले आहेत दे स्वातंत्र्य नवीन नवीन लोकांना पक्षामध्ये संधी देणं आणि जिथल्या प्रश्न सोडवणं त्याच्यासाठी काम करत असतात त्यामुळे आज लोक काही अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून आज जो नगर करतात पाच कोटी रुपयाचा निधी आला त्याच्या देखील पाठपुरावा जी टीम करत होती त्याच्यामध्ये साहेबांमध्ये देखील होते त्यामुळे आज आजिला असतील किंवा अल्पसंख्याक विभागाचे मंत्री सामान्य अब्दुल सत्तार साहेब असतील हे सगळे लोकांमध्ये त्यांनी पाठपुरावा केला आणि आज आपल्या नगरपर्यंत पाच कोटी रुपये त्यांच्या मातीवरून आलेला आहे परंतु असंच काम त्यांनी पुढच्या काळामध्ये देखील करत राहावं चांगलं संघटन उभं उभा करून आज लोकांपर्यंत हे काम पोचवावं हे काम त्यांच्या मातीवरून बडाप्रभाच्या सभेच्छे फक्त त्यांच्यासाठी कार्यकर्ते मदणी करायला बडापूर्वक शुभेच्छा देऊ मागच्या महिन्यामध्ये माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्यांक विभागाचे शहर जिल्हा अध्यक्षपदी पुन्हा फिरनिवड महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्मान्य अजितदादा पवारसाहेब यांच्या हस्ते माझी निवडणुकी मागच्याच महिन्यामध्ये गैरनिवड हा त्या ठिकाणी करण्यात आली आणि त्याच्यानंतर काही एक महिन्यानंतरच आम्ही ठरवलं की शहरामध्ये नवीन कार्यकारिणी या ठिकाणी जाहीर करायची तर आज या ठिकाणी या शहराचे कार्य सम्राट आमदार या अहमदनगर शहराचे शिल्पकार सन्मान्य आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते विविध क्षेत्रामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे नवीन लोकांना जोडण्याचा व अल्पसंख्याक विभागाच्या एक भाग म्हणून त्या ते ठिकाणी त्यांना नियुक्त करण्यात आलं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या माध्यमातून आज आपण बघू शकतो मला सांगायला सुद्धा या ठिकाणी अभिमान वाटतो वाटतोय की आज आपण खऱ्या अर्थाने बघायला गेलो तर अहमदनगर शहरामध्ये सर्वात एक नंबरचा पक्ष कोणता आणि सर्वात मोठा पक्ष कोणता आहे तर ते आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे आणि हे कशामुळे आहे तर आपण बघू शकतो की ज्या प्रकारे आमदार संग्राम भैया जगताप यांचा विकास काम ज्या वेगाने एक विकास कामाची लाट या शहरामध्ये त्यांनी आणली जे अनेक वर्षापासून याच्यापूर्वी नव्हती तर आपण बघू शकतो या कामाला प्रेरित होऊन अनेक युवक अनेक व्यक्ती या ठिकाणी आमच्याकडे पक्षामध्ये येण्यासाठी आज सक्रिय होण्यासाठी तयार आहेत म्हणून विविध लोकांना या ठिकाणी नियुक्तीपत्र वाटप करण्यात आले आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मी अपेक्षा करतो की जेवढ्या लोकांची नियुक्ती या ठिकाणी झालेले आहे ते चांगल्या प्रकारचे चांगले दोमाने घराघरापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे विचार आणि सन्माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांचे विकास काम लोकांपर्यंत आपण कसे पोहोचवणार याच्यासाठी आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार अशी अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने सर्व नव नवनियुक्त झालेले पदाधिकारी सर्व सर्वांच्या मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो अभिनंदन करतो भावी वाटचाली त्यांना शुभेच्छा देऊन थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद